करोडोंचा खर्च, शेवटच्या अधिवेशनातून महाराष्ट्राला काय मिळालं? राज्य विधिमंडळाचं 14व्या विधानसभेचं पावसाळी आणि अखेरचं अधिवेशन नुकतंच संपन्न झालं. अधिवेशन म्हणजे काम कमी आणि खर्च जास्त अशी टीका केली जाते. आमदारांचा खर्च, त्यांचे भत्ते, अधिकाऱ्यांचे भत्ते खर्च या सगळ्या गोष्टींचा खर्च लावल्यास शेकडो कोटी अधिवेशनात खर्च होत असतात. पण यंदाचं अधिवेशन या विधानसभेचं शेवटचं असल्यानं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. याची दोन प्रमुख कारणं सांगता येतील. पहिलं म्हणजे लोकसभा निवडणुकीत महायुतीचा झालेला पराभव आणि महाविकास आघाडीचा विजय, तर दुसरं म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असणारं हे शेवटचं अधिवेशन होतं. त्यामुळं आपल्या अखेरच्या अर्थसंकल्पात सरकार काय तरतुदी करतं हे बघणं महत्त्वपूर्ण ठरणार होतं. अपेक्षेप्रमाणे हे अधिवेशन बरंच चर्चेत राहिलं आणि यातून राज्यातील जनतेलाही बऱ्याच गोष्टी मिळाल्या. पाहूया नेमके या अधिवेशनात काय काय निर्णय झाले. नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. या अधिवेशनात सरकारनं 20,000 कोटींचा तुटीचा अर्थसंकल्प सादर केला, तर 94,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मान्य केल्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आणि मराठा ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर विरोधक आक्रमक झाले होते. मात्र सत्ताधाऱ्यांनी त्याला प्रत्युत्तर देत कामकाज चालवलं. सभागृहाच्या एकूण कामकाजापैकी 91 तास कामकाज चाललं, तर 3 तास गोंधळामुळे वाया गेले. यात काही नवीन घोषणा आणि विधेयकं मंजूर करत राज्य सरकारनं हे अधिवेशन पार पाडलं. या अधिवेशनात जनतेशी संबंधित 5571 तारांकित प्रश्न प्राप्त झाले. त्यापैकी केवळ 337 प्रश्न स्वीकृत झाले, तर 32 प्रश्नांना उत्तरं देण्यात आली. सभागृहात 12 अल्पसूचना प्राप्त झाल्या, त्यापैकी 10 अल्पसूचना स्वीकृत करण्यात आल्या. 2115 लक्षवेधी सूचना प्राप्त झाल्या, त्यापैकी 382 सूचना मान्य केल्या आणि 55 सूचनांवर चर्चा करण्यात आली. थोडक्यात चर्चा, प्रश्न आणि उत्तर या दृष्टीनं या अधिवेशनात चांगलं फलित मिळालं. जनतेला या अधिवेशनातून मिळालेल्या काही प्रमुख गोष्टी म्हणजे महिलांसाठीची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमार्फत राज्य सरकारनं टाकलेल्या अटी शर्तींमध्ये पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत. याशिवाय सरकारने सोयाबीन आणि कापूस अनुदानाचाही निर्णय या अधिवेशनात मार्गी लावला. पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांनाही वाढीव मानधनाचा निर्णय अधिवेशनात घेण्यात आला. आणखी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या मुलींची फी माफी. या निर्णयाचा लाखो मुलींना फायदा होणार आहे. या अधिवेशनात सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय कोणता झाला असेल तर तो पेपरफुटी विरोधातील कायदा. स्पर्धा परीक्षांमध्ये होणारी पेपरफुटी मागील काही काळापासून महाराष्ट्रासमोरील चिंतेचा विषय बनला होता. यामुळे लाखो विद्यार्थ्यांच्या मेहनतीला आणि कष्टाला धक्का बसत होता.
या विरोधात कायदा करण्याची मागणी मागील अनेक वर्षांपासून होत होती. ही मागणी मान्य झाली असून या अधिवेशनात याबाबतचा कायदा मंजूर झाला आहे. या दोषींना 5 वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाची तरतूद करण्यात आली आहे. दोन्ही सभागृहात संमत झालेली विधेयकं पाहू. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागातील महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024, कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागातील सन 2024 VPVक्र 3 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024, वित्त विभागातील महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024, महाराष्ट्र विनाअनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश आणि शुल्क यांचं विनियमन, वित्त विभागातील महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2024, वित्त विभागातील महाराष्ट्र करविषयक कायदे सुधारणा विधेयक 2024, महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024, कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागातील महाराष्ट्र खाजगी कौशल्य विद्यापीठे स्थापना आणि विनियमन विधेयक 2024 आणि नगरविकास विभागातील महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना सुधारणा विधेयक 2024. मंडळी, महाराष्ट्र अपडेट्सची ही व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.